उन्हाळ्यात पाण्याची तीव्र टंचाई असल्यास बहार घेण्याचे टाळावे. आंबिया बहार न घेता मृगबहाराचे नियोजन करावे, कारण मृगबहारासाठी पावसाळ्यात पावसाचे पाणी मिळते. थोड्याफार प्रमाणात ओलीत व्यवस्थापन करून बहार घेता येतो. मात्र आंबिया बहारास उन्हाळ्यात मुबलक पाणी लागते. पाण्याच्या कमतरतेमध्ये ते देणे शक्य होत नाही. परिणामी बहार अडचणीत येतो. उष्णतेमुळे झाडातील पाण्याचे प्रमाण कमी झाल्यास खोडावरील साली तडकण्याचे प्रमाण वाढू शकते. अशावेळी झाडाचे बुरशीजन्य व इतर रोगापासून संरक्षण करण्यासाठी उन्हाळ्याच्या सुरुवातीस खोडाला एक ते दीड मीटर उंचीपर्यंत बोर्डो मिश्रण लावावे. बोर्डो पेस्ट लावल्याने खोडाचे तापमान कमी राहण्यास व सूर्यकिरण परावर्तित होण्यास मदत होते. उष्णतेमुळे झाडातील पाणी पानाद्वारे अधिक प्रमाणात हवेत उडून जात असल्याने झाडे निस्तेज व मलूल पडतात. ते प्रमाण कमी करण्यासाठी उन्हाळ्यात फळबागेवर बाष्परोधक केओलिन दोन टक्के किंवा पोटॅशियम नायट्रेट एक टक्के तीव्रतेची फवारणी करावी. केओलिनची फवारणी हलके ओलीत केल्यानंतर करावी. पाणी उपलब्ध असल्यास आंबिया बहाराची फळे टिकून ठेवण्यासाठी ओलीत सुरू ठेवणे गरजेचे आहे. ठिबक सिंचनाची सोय असल्यास संत्रा व मोसंबीच्या दहा वर्षावरील झाडांना एकशे साठ ते एकशे अठ्ठ्याण्णव लिटर पाणी प्रति दिवस प्रति झाड द्यावे. लिंबू फळाच्या दहा वर्षावरील झाडांना ठिबक सिंचनाद्वारे एकशे चौवेचाळीस ते एकशे अठ्ठ्याहत्तर लिटर पाणी प्रति दिवस प्रति झाड द्यावे. ठिबक सिंचनाची सोय नसलेल्या ठिकाणी दांडाने सात ते आठ दिवसांनी पाणी पुरवठा करावा. झाडाची ओळीमध्ये दोन्ही बाजूला दांड ओढावे. आळीपाळीने दांडात पाणी सोडावे. बागेत आर्द्रता टिकवून ठेवण्यासाठी स्प्रिंकलर चालू ठेवावे. स्प्रिंकलरचे रायझर काढून नोजल जमिनी जमिनीलगत ठेवावे. ओलिताच्या पाण्याचे खूप दुर्भिक्ष असल्यास विकसित झाडाच्या विरुद्ध दिशेला मुख्य खोडापासून चार ते पाच फूट दूर अंतरावर दोन ते तीन फूट खोल व एक फूट रुंद व्यासाचे खड्डे करून घ्यावेत. त्यामध्ये पाणी भरावे. यामुळे उपलब्ध पाण्याचा कार्यक्षम वापर होऊन फळझाडांचे संरक्षण होईल.